गुण, दूरदर्शीपणा, अन्यायाविरुद्ध संघर्ष हे सारेच गुण आपल्याला शिवाजी महाराजांच्या ठाई असलेले खूपच प्रेरणादायी आहेत. युगकर्ते छत्रपतींना त्रिवार वंदन. आणि हा जयंतीचा जो जन्म उत्सव आपल्या विद्यालयामध्ये आपण आयोजित केलेला आहे, याचं संपूर्ण सूत्रसंचलन इयत्ता आठवीची विद्यार्थिनी दिशा देवरे करणार आहे. तर मी तिच्याकडे हा माईक सुपूर्द करते. तिने हे सूत्रसंचलन छान पद्धतीने सादर करायचं आहे.
स्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. स्वराज्याला पहिल्या छत्रपतीच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी निशा देवरे स्नेहपूर्वक स्वागत करते व शिवजयंतीच्या कार्यक्रमास मी सुरुवात करते. छत्रपती शिवराय म्हणजे राजासारखे मन असलेले रयतेच्या मनासारखे राजा होय. शिवराय म्हणजेच सळसळत्या रक्तात वाहणारा अखंड शौर्याचा स्रोत. शिवबा, रयतेचे राजा, जाणता राजा हे शब्द आज 350 वर्षानंतरही कानी पडताच ऊर अभिमानाने फुलून येतो व देही स्फुरण चढल्याशिवाय राहत नाही. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजाची म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती होय. न काळवेळ त्यांना लागे शत्रुधारा तीर्थ पाडाया, न काळवेळ त्यांना लागे शत्रुधारा तीर्थी पाडाया, गाथा शिवशौर्याची गाथा लागे इतिहासच घडाया, लागे इतिहासच घडाया. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर ते काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. याच रूपाने आपल्या कार्याचे बीज पेरणारे व सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आपल्या शाळेचे प्राचार्य श्री सईंदाने सर यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
आत्ताच माझी वर्गमैत्रीण निशा देवरे यांनी जी सूचना मांडली त्या सूचनेला मी पूर्णपणे अनुमोदन देत आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करावे. अज्ञानाच्या बंदिस्त कवाड्यांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे. सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.